तर आहे मित्रांनो, आजचा व्लॉग केलेला आहे चालू आपण. आणि संध्याकाळचे वाजले आता किती वाजले बघतो पहिले. आता संध्याकाळचे वाजलेत पाच आणि आता आपण आलो आहे आपल्या जो नवीन घर झालं आहे तिकडं आलेलो आहे. कोकणात आलो आहे आपण सकाळी ट्रेनने. आता चला मग घरी जाऊया. नवीन घरी आलो आहे. आंघोळ जस्ट केली मी संध्याकाळची. आणि चला मग सर्वात पहिले आपण देवाच्या पाया पडून घेऊया. आंघोळ वगैरे झाली तर लाईटी लावतो. लाईट वगैरे लावली मस्तपैकी, वर बघू शकता. चला मग आता देवाच्या पहिले पाया पडून घेऊ. अरे इकडे मी इकडे
अरे इकडेच का?
हां पाया पडून झाले देवाच्या, तू पण पाया पड.
काय करतो?
आता श्रेयसने आंघोळ करून आता पाया पडवतोय श्रेयस. चांगली बुद्धी माग. तर आता आपण बघूया वर नेटवर्क पकडतंय का आपल्याला. जिओला पकडतात तर बोलतायत. एकदा पकडला पण होता नेटवर्क बाल्कनीमधून. तर बघूया आपण आज या बाल्कनीमधून आपला नेटवर्क पकडतं का. आता दरवाजे पण बसवलेले आहेत, मागच्या वेळेस नव्हते. आता बघूया इथे नेटवर्क येत आहे का मला. मस्त संध्याकाळचा आता पाऊस वगैरे गेलेला आहे, एकदम मस्त वातावरण, हवा वगैरे खूप भारी येते इथून ना.
दरवाजा दरवाजा.
हवा कशी येते?
अरे हवा एक नंबर येते.
काय झालं
बाजूला.
मित्रांनो? डोंगराचा व्ह्यू बघा, एकदम भारी दिसतोय. व्हिडिओपेक्षा तुम्ही असा बघाल ना समोरासमोर खूप भारी वाटतो पण व्ह्यू बघण्यासारखं आहे. कारण की नुकताच आता पाऊस जात आलाय आणि हिवाळा चालू होईल. हिवाळा चालूच झालाय पण हे पावसाने कहर केलाय. काय करणार आता. चला मग आजचा काही ते प्लॅन आहे आपला, आज काय ते बनवणार आहे आपण चिकनचा. तर दाखवतो तुम्हाला मी चिकन कौल फ्राय बनवणार आहे आज आपण, चिकन कौल फ्राय. तर तुम्हाला मी दाखवतो कसं बनवतात वगैरे.
गेलाय ब्लॉग.
अरे आपला मित्र भेटला परत खूप दिवसांनी. हा इथं कामाला आहे, तुम्हाला आता माहितीच आहे. बाकी बरं आहे का? सारखं ना सारखं मी आता गावी येत चाललोय आणि तुला भेटत चाललोय.
अपना दोस्त है बचपन का.
तर मित्रांनो आता आपण चिकन वगैरे धुवून घेतलेलं आहे आणि आता आपण कौल फ्राय बनवणार आहे आज. तर आता मॅरिनेशन करून घेऊया, मॅरिनेट करून घेऊया आपण. दही वगैरे टाकून याला मी दाखवतो.
गो.
तर मित्रांनो आता आपण हे बोनलेस पीस आणि ह्याच्यामध्ये डिवाइड करून घेतलेले आहे. ह्याचा आपण रस्सा बनवणार आहे आणि बोनलेस पीसचा आपण कौल फ्राय बनवणार आहे. चला मग तर मित्रांनो आता आपण चिकन मसाला आणि गार्लिक पेस्ट आणली रेडीमेड, आता ती टाकू आणि दही तर टाकलेलं आहे आणि आता मिक्स करूया आपण याला. चला मग बघा, बंद करता. आता चिकनमध्ये दही आणि आलं लसूण पेस्ट आणि आपण चिकन मसाला टाकलेला आहे. आता याला मिक्स करूया चांगला आणि थोड्या वेळ अर्धा तासासाठी ठेवून देऊया. आता एकदम चांगलं याला मिक्स करून घ्यायचं आहे चिकनला आणि अर्धा तासासाठी त्याला ठेवून देतो. तर आता एकदम चांगलं मी मिक्स करून आता झालेलं आता ठेवतो याला अर्धा एका एक तासासाठी झाकून ठेवतो. तुम्ही पण असंच करा मित्रांनो, सेम. तर आता आपल्या चिकनच्या कौल फ्रायसाठी पाहिजे कौल, आणि आपल्याकडे कौलांची कमी नाही आहे कारण की जस्ट घर बनवलं आहे म्हणून जुने कौल आहेत आपल्याकडं. आता एखादा घेऊया याच्याकडून, याच्यामधला एक कौल घेऊया आपण उचलून. चला मग आता तो एकदम भारी पेटवला आहे मी, आता तापतंय कढई तापतंय.
गाईस
आता चिकनचा रस्सा मी बनवलेला आहे, बघू शकतो एकदम मस्त झाला आहे. आता चला मग आता कौल फ्राय बनवायला चालू करूया चुलीवर. आपल्या कौल पहिले मी चांगला धुवून घेतलेला आहे, तुम्ही पण धुवून घेत जा. आता याला ठेवूया इथं. आता याला थोडं तापून द्या पहिले, कौलाला ओलला आहे ना म्हणून. आता मित्रांनो कौल एकदम चांगलं तापलेलं आहे. आता फक्त आपण याच्यावर मदत तेल टाकून ते पीस आहेत ते टाकून देऊ चिकनचे आणि दोन वेळा उलटा पालटा करून घेऊया आणि चांगला गरम दाखवतो आता बघा तुम्ही व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि लाईक करा व्हिडिओला आवडला तर, आणि तुम्ही न तुम्ही सुद्धा ट्राय करा एकदा नक्कीच आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता एकदम मस्तपैकी आता हे मी तेल टाकून शिजवायला टाकलेलं आहे चिकन. आता पलटी करतो आणि मग दाखवतो तुम्हाला. एकदम भाजून घ्यायचं आहे चांगलं. मित्रांनो एकदम आता चांगलं शिजून वगैरे घेतलेलं आहे. आता मी याला ताटात काढून घेतो. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, एकदम भारी बनतंय हे बघा. तर मित्रांनो आता एकदम मस्त झालेले आहेत, अर्धे खाल्लेत आणि आता एवढे उरलेत एकदम. तुम्ही पण एकदा नक्की रेसिपी ट्राय करा. चला मग बाय, गुड नाईट. तर मित्रांनो आजचा आहे दुसरा दिवस आणि आता व्लॉग परत चालू केलेला आहे.
बाबाला ने जायचं.
सकाळचे वाजलेत बारा, दुपारचे वाजलेत बारा.
बरोबर आहे.
बाबा आलेले आहेत. बाबा काय बोलतात बाकी?
बाकी काय नाही बा.
चल मग हा मॅगी बनवतोय बघू.
आता नंतर इस्त्री मारा ह्या करा वाशाला काय अं, काय
श्रेयस इथं मॅगी बनवतोय, आता बघू टेस्ट करून कशी आहे ती मॅगी.
भाई माझ्या आजची सगळं चांगलं जात.
नायके नकली वाशा पडला.
आणि बाबांचा इथं चालू आहे बघा इस्त्री चालू आहे, ती पण कोळशावरची इस्त्री आहे.
मध्ये एवढ्या बाजूला स्त्री ही नाही,
मग
देवाची स्त्री.
हा म्हणजे देवाच्या कपड्यांची इस्त्री चालू आहे, जे देवाच्या साठी वापरले जातात. आणि कोळशावरची इस्त्री इस्त्री मित्रांनो बघा जुन्या काळातली.
ते मित्र वाशा पडू दे.
ही किती वर्षापूर्वीची इस्त्री बाबा?
हा. पिढी पिढीची.
तरी किती भरपूर वर्ष झाले असेल, एक पन्नास वर्षाच्या वरती.
रात पहिल्यांदा असेल ना
उघडून दाखवा तिला जरा,
बाबांच्या पप्पांच्या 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 बापाच्या पप्पांच्या
नाही नाही, ते मला
उघडून दाखवा
बापाच्या बापाच्या यांच्यात
मला थांब, मला ते करायचं आहे.
जरा, दोन मिनिटं उघडून दाखवा फक्त.
जावा उकडून.
आपल्याला जे बघणार आहे ते बघा, कोळसा टाकलाय एकदम,
ती लोक बघतील रात टाकली.
राख राखले राख
तोल पैसे भेटले त्याचे.
कोळसा आणि राख टाकले एकदम.
घंटा भेटतोय.
घंटा काय ह्याला भेटतात की विचार.
हा.
मित्रांनो, इथं आपण बनवतो आहे मॅगी. बघा माझ्या आजची मॅगी एक नंबरच असते. टेस्ट करून सांग फक्त यांना. आता हे बॉईल होते जरा.
रात कुणी काय घेते ना.
आणि बघा बाबाला न्यू फोन गिफ्ट केलाय आम्ही, मी आणि सोम झालो, कारण बाबांचा मोबाईल खराब झाला होता म्हणून येऊ दिला. तर चला भेटूया नंतरला.
सर समोरचा व्ह्यू बघा मित्रांनो, व्ह्यू बघा फक्त समोरचा, काय भारी वाटतो एकदम बघण्यासारखा. दुपारचे एक वाजल्याने हा व्ह्यू बघा फक्त, असं वाटतं सकाळ झाली पण नाही, दुपार आहे. एकदम भारी व्ह्यू आहे आपल्या बाल्कनीमधून, व्ह्यू लय भारी येतो बघा फक्त, चांगला एकदम. आणि या साईडला पण डोंगर आहे वर एकदम. आणि हा जो समोरचा दिसतोय तुम्हाला डोंगर, हे सगळे महाबळेश्वरचं आहे. हा या पलीकडचा डोंगर आहे ना, हा सग हा सगळा महाबळेश्वरचा आहे हा पूर्ण व्ह्यू. तर आता आपण आलो किंजळ्यात पेट्रोल भरण्यासाठी, गाडी घेऊन आलेलो ॲक्टिवा. पेट्रोल खूप कमी होतं, आता पेट्रोल भरतोय आपण कॅनने. एकशे पंचवीस रुपये लिटर आहे गावाला.
तर मित्रांनो इथं बघू शकता Shivam jadhav vlogs petrol टाकत आहेत. काय तिथे जरा महाग भेटतो, कल्याणपेक्षा तरी महाग आहे आणि आपल्याला गरज होती म्हणून काय
हम्म
तर टाकलेलं आहे आपण पेट्रोल.
अजून टाकूया एक लिटर.
अजून एक लिटर टाकू. तर इथं शिवम जाधव व्लॉग्स परत पेट्रोल टाकत आहेत. तर इथं ही दोन किती लिटर, एक लिटर अजून, म्हणजे टंकी फुल करायची आज.
हां
क्लोजअप शॉट्स घेतोय जरा.
आता गाडी आलेली आहे आपली.
गाडी बरं आहे इथपर्यंत जरी आली.
तुम्हाला आता व्ह्यू दाखवतो आमच्या गावचा सगळा, बोल रस्त्याचा. आता रस्त्याचा तुम्हाला आम्ही दाखवतो सगळं जाताना,
फार फुल रस्त्याचा व्ह्यू दाखवतो. आता आमच्याकडे पेट्रोल आहे मेन.
आता काय टेन्शन नाही.
हा तर मित्रांनो इथं आपण दोन स्प्राईट घेतलेले आहेत. स्प्राईट.
तर बघा आपला गाव घर दिसतोय आपला तिकडून, हे बघा लालवाला झूम केलाय. आपल्याकडे एस ट्वेंटी फोर अल्ट्रा असता तर झाला असता काम, तरी पण दिसतोय लाल कलरचा. खूप लांब आलोय आपण गावापासून आपलं, तरी इथून लांबून दिसतोय आपला घर.
तर मित्रांनो, ही बघा, आता पाणी खूप कमी झालंय, कारण की आता उन्हाळा म्हणजे हिवाळा चालू झालाय आता, म्हणून पाणी कमी झालंय, नाही तर खूप पाणी भरतंय इकडं. आणि हा ब्रिज आहे तो खूप वर्ष जुना आणि तो तुटलाय.
स्प्लेंडर
आणि बघू शकता आपण इथं थांबलेलो आहे. कसं वाटतंय श्रेयस?
एक नंबर भाई, आपल्या गावचा गाव, मग गावचा गाव असतं.
मजा येते का गाडीवर? पाणी कमी झालंय आता खूप.